मी समर्थ सगळे निवांत बसलेत. आता मस्ती घातली घातली एकामेकाला मारले आणि निवांत सगळे बसलेत. आत्यांचं चालू आहे आज सकाळी सकाळी सडा मारायचं. खूप धूळ होती झाडून झाडून. मग आत्या काय करतात, सकाळीच सडा मारतात, शेणाचा सडा. शेण पाण्यामध्ये काही करून घ्यायचं मिक्स करून आणि असा छान सडा मारायचा, म्हणजे छान पण दिसतं आणि धूळ पण उडत नाही. अजून गाई बांधायच्यात, मामा गेलेत हरभरा कोळपायला. तो दुस तिकडं असल्यामुळे काय दाखवताच येत नाही व्हिडिओ, आम्हाला काय जाणं होत नाही. हे बघा हे नवीन कार्टून त्या सशाला आमच्या हे करते, मारायला बघतोय, मग ससा तो चिडतो तिच्यावर. आगाव मांजर ही छोटी. असं छान झालेला आहे चहा वगैरे आमचा आणि असं छान ठेवलेलं आहे आता चुलीवर दूध. आता बनवते मी गणेशसाठी पोहे. नको त्याला हातात घे. बघा अजून ह्याच्या काय हाताची सुई काढलेली नाही आहे. आज जायचं आहे दवाखान्यात. सकाळी बोलले डॉक्टरनी, जर डॉक्टर बोलले नाही हे झालं तर मग लावू परत सुई काढू, नाही तर मग असं हे करू, असेल गरज तर सलाईन लावू. असं चालू नको गणेश तसं करू, तिला नको जवळ घेऊ. तर आत्यांचं चालू आहे सडा मारायचं. इकडे छान अशी हरभऱ्याची भाजी, अजून एवढीच भाजी खोडली की मग भाजी होतीये. खूप छान असा भाजीचा वास येतो सुकल्यावर. छान असं गरगटा भाजी करायची. तर स्वयंपाक बनवायचा आहे. आधी थोडेसे ह्याला सोड, त्याला खाली सोड, खाली सोड, तसं फेकू नको. ह्याला करते पोहे आणि जायचं मग परत त्याला दवाखान्यात. हे बघा कशी मस्ती आईच्या अंगावर. त्याची आईच नाहीच आहे, त्याची आई ही आहे, पण घालतोय दुसऱ्याच्या आईच्या अंगावर मस्ती नाही का मारायची त्याला. आधीच एक त्याला मारतात, ती मोठी पिल्लं काय करतात त्याला मारतात. गणेश सफरचंद खाऊन टाक बाळा, काळा पडतो. तर चला पटपट बनवते त्याला पोहे. नंतर मी तुम्हाला जायचं आहे आम्हाला पण कांदे. आज आत्यानी काल मी दिवसभर माझ्या गेल्यामुळे आत्यानी काल जेवढे होईल तेवढेच कांदे काढलेत. मग दोघीजणी जातो आणि कांदे काढतो ह्याचं दवाखान्याचं निपटून. त्याला बसवते का बघा ना, लगेच सायकल घेतली शा. हे बघा किती छान दिसायला लागले आत्यानी, सगळा सडा मारून झाला आत्यांचा. आणि इकडे मी नाश्त्याला केलेले आत्यांचं चालू आहे. ही जी साय काढलेली आहे दुधावरची, त्याचं विरजण लावतायत, म्हणजे तूप बनवण्यासाठी साईमध्ये दूध घालतायत. हे बघा ते येडं त्या पार भांड्याला त्यांनी चकाचक केलं. आणि इकडे गणेशला केलेत मी नाश्त्यासाठी पोहे. छान असे पोहे गरमागरम केलेले आहेत. कोथिंबीर टाकून देत नाही, असून ताजी ताजी कोथिंबीर टाकून देत नाही. आणि हे बघा आता बसलाय नाश्ता करायला, कारण जायचंय डॉक्टर येतील आता थोड्याच वेळात. हाताची सुई तशीच आहे आणि नंतर मग बघू, डॉक्टर बोललेत सुई काढायची, म्हणून म्हणलं खाऊन जा, जर सलाईन लावायची ठरली तर मग सलाईन लावते. आणि भाजीत बनवणार आहे मी अंड्याची भाजी बनवायची आज, कारण काही भाजीला नाही. आता अंडी घालते उकडायला. इकडे शेंगदाणे छान भाजून घेतले होते. हे बघा खाल्लंच नाही शेवट त्यांनी. तर आता ते धुवून खाऊन टाका तुम्ही सफरचंदाच्या फोडी.
नाही मला जात खायला.
त्यांना खायला येत नाही दातामुळं, असं सगळं चालू आहे. तर चला पटपट आता आम्ही पण स्वयंपाक करतो आणि जातो.
मी मग खाल्लं.
आम्हाला पण कांदे काढायचेत. चहा करतो एकदा छान असा चुलीवर.
मला आज
ठेवते मी लवकरच चहा चुलीवर. ह्याचं एकदा दवाखान्याचं झालं की मग एक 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 गोष्टी हे होत आहेत. खाऊन त्याला पाठवलं की मग काही होत नाही. पाणी पण त्याचं गरम झाले. लाकडं मोठी घातली की चुलीमध्ये छान असा आर पडतो. आता आता ते बाहेरच ठेवा तेव्हा ते हात. आणि याचं काय होतं, साईचा गोळाच तयार होत नाही, त्याच्यामुळं ना थोडं हे होतंय गोंधळ.
बघ ह्याला किती आहे.
शेंगदाणे असे छान भाजून घेतलेत. तर ठेवते छान असा मग दोघींना चहा. चहा पिले. काल दिवसभर माझं दवाखान्यात बसून बसून डोकं दुखायला लागलं. आपल्यालाच ती कामाची सवय, त्याच्यामुळं ते बसून जमत नाही. आणि ते दवाखाना म्हटलं की दुसरे बसणारा माणूस आजारी.